नमस्कार मित्रांनो, माझ्या सर्व शेळीपालक बांधवांना माझा नमस्कार. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि मित्रांनो, हा माझा goat farm आहे, टाकळे हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथून हा माझा goat farm आहे मित्रांनो. तर मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपले नवीन शेळीपालक असतील, जुने शेळीपालन करणारे मित्र असतील, त्यांना चांगली मी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आजही पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तशाच पद्धतीची मी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे आणि माहिती खूप छान आहे, देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो बघा, काही माझ्या बांधवांनी व्हिडिओ पाहणाऱ्या कमेंट केल्या होत्या की दादा मला शेळीपालन करायचं आहे, साधारणपणे गावरान शेळीपालन करायचं आहे आणि ते गावरान शेळीपालन मला साधारणपणे वीस पंचवीस शेळ्यांचं जर मी पालन केलं तर मला वार्षिक किती उत्पन्न मिळू शकतं, असं त्या मा माझ्या मित्रानं कमेंट केली आणि सांगितलं की दादा मला थोडा अंदाज द्या. तर मित्रांनो, त्यांच्या ह्या कमेंटसाठीच हा खास मी व्हिडिओ बनवत आहे. तर कशा पद्धतीने त्यानं त्या शेळीचं पालन करायला पाहिजे त्या संदर्भातलीच माहिती मी देत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघावा अशीच माझी इच्छा आहे. आणि आवडल्यास मित्रांनो लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर ठीक आहे मित्रांनो, <clears throat> जर समजा तुम्ही एक गावरान वीस पंचवीस पंचवीस शेळ्या समजा पाळल्या निव्वळ रानावरती, त्यांना घरी कुठल्याही प्रकारचा चारा नाही आणि अशा शेळ्यांपासून साधारणपणे किती इन्कम मिळू शकते तर याच्यावरती आपण थोडं बोलूया. तर मित्रांनो, तुम्ही जर समजा साधारणपणे वीस ते पंचवीस शेळ्या गावरान पाळल्या तर एका वेळेस त्यांना साधारणपणे वीस पंचवीस शेळ्या आहेत, तर समजा आपण त्याच्या जागेवरती वीसच शेळ्या धरूया आणि त्या वीस शेळ्या जर एका वेळेस जर वेल्या तर साधारणपणे वीस शेळ्यांचे दोन दोन म्हटलं तर चाळीस पिल्ले होऊ शकतात. आणि गावरान शेळीचे आणि गावरान शेळीचं पिल्लू समजा तुम्ही वीस पिल्ले झा चाळीस पिल्ले झालेले आहेत तर ते चाळीस पिल्ले तुम्ही समजा एक चार किंवा पाच महिने जर सांभाळले, आता ती गावरान शेळी आहे म्हटल्यावर पाच महिने पिल्लू सांभाळावंच लागते आणि पाच महिने जरी तुम्ही ते पिल्लू सांभाळलं तर पाच महिन्यात जर पिल्लू तुम्ही सांभाळलं तर ते साधारणपणे एक पिल्लू तुमचं पाच ते सहा हजाराला जाणार आहे.
आणि समजा ते तुमचं जर सहा हजाराला एक जर पिल्लू गेलं तर साधारणपणे तुमच्या चाळीस पिल्लांचे म्हणजे दहा पिल्लांचे साठ हजार म्हणजे सहा एक सहा सहा दोन बारा सायत्रिक अठरा साय चौक चोवीस म्हणजे दोन लाख ऐंशी हजार रुपये तुमच्या गावरान शेळ्यांच्या एका वेताचे पैसे होणार आहे. आणि साधारणपणे एक वेत शेळीचं आठ महिन्यामध्ये होतं, म्हणजे विक्रीला पिल्लू येतं. तर त्या आठ महिन्यामध्ये तुम्हाला गावरान वीस ते पंचवीस पंचवीस शेळ्यांपासून तुम्हाला साधारणपणे दोन अडीच लाख रुपये इन्कम मिळू शकतं. दोन लाख चाळीस म्हणजे अडीच लाख रुपये आपण धरून चालूया. पाच हजारांनी पिल्लू जरी सहा हजारांनी पिल्लू जर पिल्लू जरी पकडलं आपण तर मित्रांनो हे झालं आपलं आठ महिन्याचं इन्कम. आणि शेळीला साधारणपणे वर्षामध्ये म्हणजे दीड वर्षामध्ये म्हणजे पंधरा सोळा महिन्यामध्ये शेळीचे दोन वेता होतात. तर अशा वेळेस तुमच्या शेळीचे मित्रांनो हे सहा मै आठ महिन्याचे तुमचे दोन लाख चाळीस झाले तर तुम्ही चार लाख ऐंशी किंवा पाच लाखापर्यंत पंचवीस शेळ्यांचं इन्कम मिळू शकतं. त्यामध्ये आपण वीसच शेळ्या धरलेल्या आहेत, पिल्ले देणाऱ्या वरच्या पाच शेळ्या आपण सोडून दिल्यात. काय होतं आहे काही वेळेस जरी समजा आपल्या वी पंचवीसच्या पंचवीस शेळ्या वेल्या आणि त्यांना पिल्ले झाले तर त्यावेळेस काय होतं आहे, काही वेळेस शेळ्या काही लागलेल्या निघत नाही, खाली ख खाली निघतात, काही काही खाट्या असतात, म्हणजे काही वेल्याच्यानंतर पिल्ले मरतात, काही गाभडतात. म्हणजे याच्यामध्ये आपण चार पाच शेळ्या जरी सोडून दिल्या तरी वीस शेळ्या आपण पकडू शकतो. आणि ह्या वीस शेळ्यांचं तुम्हाला वार्षिक उत्पन्न माझ्या अंदाजे साधारणपणे चार लाख ऐंशीपर्यंत मिळू शकतं. हा माझा अंदाज आहे. त्याच्यावर त्याच्यामध्ये तुम्ही जर तुमच्या पिल्ल्यांचं संगोपन चांगली क्वालिटी बनवली तर तुमचे पिल्लं कदाचित आपण सहानी पकडलं ते सातनी जाऊ शकतं, आठनी जाऊ शकतं. आता माझं कसं आहे, मी आठ साडेआठ चार महिन्याचं पिल्लू विकत असतो. तर तुमचे गावरान शेळीचे पिल्लू आहे म्हणून पाच महिने आपण त्याला धरलेलं आहे आणि पाच महिन्यामध्ये तुमचं पिल्लू ते साधारणपणे पाच ते सहा हजारला जाऊ शकतं आणि जाणारच. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो खुराकाविषयी थोडं बोलूया आपण. जर समजा तुम्ही आता तुमचे ते चाळीस पिल्ले आहेत तर साधारणपणे त्यांना पाच महिन्यामध्ये किती खुराक लागेल हे एक मी माझ्या शेळ्याच्या पिल्ल्यांवरून एक अंदाज अंदाजावरून तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. तर साधारणपणे वीस पिल्ले जर तुमचे चाळीस पिल्ले जर असतील तर साधारणपणे त्यांना महिन्याला एक पेंडीचं पोतं पाहिजेच.
आणि एक गव्हाचा कट्टा, म्हणजे महिन्याला एक पेंडीचं पोतं आणि एक गव्हाचा कट्टा. साधारणपणे पेंडीचं पोतं पन्नास किलोचं दोन हजार रुपयाला मिळतं मित्रांनो. आणि एक गव्हाचा कट्टा कुपनाचा जर आपण पकडला तर तो हजार रुपयाला भेटतो. म्हणजे असं तीन हजार रुपये महिन्याला तुम्हाला खर्च त्या पिल्ल्यांसाठी होणार आहे. आणि समजा ते पिल्लं तुम्ही जर पाच महिने जर सांभाळली तर तो तुमचा तीन हजार रुपये महिन्यापणे प्रमाणे तीना पाचे पंधरा, म्हणजे पिल्ले विक्रीला येऊस तर तीना पाचे पंधरा, पंधरा हजार रुपये तुमचा खर्च त्याच्यामध्ये होणार आहे. आणि एवढाच खुराक आपण शेळ्यांना पण धरूया, म्हणजे शेळ्यांना पण पंधरा आणि पंधरा पंधरा दोन्ही तीस, म्हणजे तीस हजार रुपये शेळ्यांना आणि पिल्लांना तुमचा एका वेताच्या वेळेस खर्च येऊ शकतो. हा जर वर्षाचा तुम्ही जर खर्च जर काढला तर तुमचा निव्वळ खुराकावरती साठ हजार रुपये खर्च होणार आहे मित्रांनो. किती खर्च होणार आहे? साठ हजार रुपये तुमचा खर्च होणार आहे. आणि तुमचे जे चार लाख ऐंशी हजार रुपये उत्पन्न तुम्हाला भेटलेलं आहे त्याच्यामध्ये तुमचा साठ हजार रुपये खर्च हा खुराकावरती झालेला आहे. आणि तुमच्या शेळ्या फक्त रानावरती चरून येत असल्यामुळे तुम्हाला बाकीचं मेंटेनन्स काहीच नाही. त्याच्यामध्ये आपण पाच शेळ्या सोडून दिलेल्या आहेत, पाच शेळ्यांचं व्याज सोडून दिलेलं आहे. तर त्या पाच शेळ्यांमध्ये तुमचं समजा शेळी आजारी वगैरे पडली, तिला गाव दवाखाना वगैरे लागला, पिल्लांना दवाखाना वगैरे लागला, तर त्या पाच शेळ्या आपण सोडून दिलेल्या आहेत. तर त्या पाच शेळ्यांच्यामध्ये तुमचा दवाखाना वगैरे निघू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर नियोजन केलं, नुसत्या तुम्ही रानावर चारून रानावर चारून पंचवीस शेळ्या जर सांभाळल्या आणि फक्त मी सांगितलेलं ह्या पद्धतीने जर तुम्ही त्यांना जर खुराक जर दिला तर तुम्हाला वार्षिक उत्पन्न चार लाख रुपये पंचवीस शेळ्यांपासून मिळणार आहे मित्रांनो. लक्षात आलं? कंप्लीट चार लाख रुपये वरचे आपण खुराकासाठी आपला हिशोब किती होतोय? चार लाख आणि ऐंशी हजार एवढा आपला खुराकासाठी हिशोब होतोय मित्रांनो. तर त्याच्यामध्ये आपला खर्च मी तब्बल ऐंशी हजार रुपये धरलेला आहे, कारण आपण तसा साठच हजार होतोय, पण चला वीस हजार रुपये वाढाव आपले दवा पाणी याच्यात वगैरे करण्यात धरलेला आहे. त्याच्यामुळे वीस हजारवरचे सोडून द्यायचे, साठ हजार रुपये नुसता खुराकावरती खर्च होतोय. तर मित्रांनो, जर तुम्ही एक गावरान शेळ्या वीस ते पंचवीस शेळ्या पाळल्या नुसत्या रानावरती चरून तरी तुम्हाला निव्वळ नफा चार लाख रुपये हा हमखास होणार आहे. आणि त्याची टॅली गणित आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर जर तुमच्याकडे रान फिरायला असेल तर तुम्ही वीस पंचवीस शेळ्या एकटा माणूस शंभर टक्के सांभाळू शकतो. म्हणजे कुटुंबामध्ये जर तुमच्या कुटुंबामध्ये एकट्या माणसानं जर शेळीपालन जर केलं तर मित्रांनो तो वर्षाला चार लाख रुपये इन्कम तुम्हाला शंभर टक्के मिळवून देऊ शकतो.
फक्त शेळ्या रानावरती चारून, फक्त रान वगैरे त्यांना पाहिजे फिरायला. जर तुमच्याकडे रान भरपूर असेल फिरायला तर तुम्ही अशा पद्धतीने शेळीपालन हे शंभर टक्के करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो माझा मी खूप विस्तृतपणे व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये काही चूक भूल कमी सरस झाली असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि माझ्या मित्रमंडळी बांधवांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायची आहे. आणि माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायची. तर मित्रांनो असे माझे माहितीचे भरपूर व्हिडिओ आहेत चॅनलवरती. जर आपण नवीन पाहत असेल तर अशा भरपूर माहिती मी दिलेली आहे. माझ्याकडं विठ्ठल शेळीची माहितीचा व्हिडिओ बनवलेला आहे, चारा नियोजन, खुराक नियोजन, पिल्ल्यांचं संगोपन अशा भरपूर प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. तर आपण नक्की माझे पाठीमागचे सुद्धा व्हिडिओ बघावा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यासुद्धा माहिती मिळून जाईल आणि तुम्हाला पण शेळीपालन करायला आणखीन सोपं होईल. तर माझ्या मित्रांनी मला हा सवाल केला होता, तर त्यांच्या सवालाला उत्तर म्हणून, प्रश्नाला उत्तर म्हणून खास मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ठीक आहे, असो, जे नवीन असतील जुने असतील मित्रांनो, तर नक्की ह्या व्हिडिओमधून तुम्हाला बोध घेण्यासारखा आहे. तुम्ही निव्वळ रानावर पाळूनसुद्धा वीस पंचवीस शेळ्यांचं पालन करू शकता. तर ठीक आहे, असो, व्हिडिओमध्ये भरपूर काही माहिती सांगण्यासारखी आहे अजून पण, तर मी ही माहिती इथेच समाप्त करतो आणि व्हिडिओ माझा संपला असा जाहीर करतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.